मला नावं माहीत नाही, पण ठीक आहे, नावं नंतर माहीत पडेल तेव्हा त्यांची नावं घेईल. तसेच या महाराष्ट्र हिंद सेवा सहाय्य कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय नंदकिशोर मांगरखेडे, सेक्रेटरी मंगेश दिवकर ज्यांनी फोनद्वारे आम्हाला संपर्क करून हरिभजन करण्याची सुवर्ण संधी दिली. एकदा जोरदार टाळ्या मंगेश दिवकर यांच्यासाठी होऊन जाऊ द्या. तसेच या टाळीचे खजिनदार राजेश साईबाबा गोकुळनगर अकोली रोड कांदिवली समस्त जणांचे मी माझ्या ब्राह्मणदेव प्राथमिक भजन मंडळातर्फे लाख लाख आभार मानतोय. तसेच या भजनासाठी उत्तुंग अशी साऊंड सिस्टीम भेटली ते म्हणजे आमचे सर्वांचे लाडके दत्ता निंबळकर यांचेही माझ्या ब्राह्मणदेव प्रासादिक भजन मंडळातर्फे लाख लाख आभार मानतोय. तसेच आज भगवंताचं नामस्मरण करण्यासाठी माझे जोडीवाले बुवा म्हणजे गुरुप्रसादिक प्रासादिक भजन मंडळ बुवाचे ओंकार अरविंद मोहिते आणि त्यांचे गुरुवर्य आहेत गुरुप्रसाद रमेश धुरी, त्यांना पखवाज साथ करता येतील महाराष्ट्रातील नामवंत पखवाज वादक सचिन धुरी, तसेच त्यांना दुसरे पखवाज साथ करता येते बापू सावंत आणि त्यांची कोरस मंडळी यांचंही माझ्या ब्राह्मणदेव प्रासादिक भजन मंडळातर्फे लाख लाख स्वागत करतोय. साऱ्या जगताचे आराध्य दैवत गणपती गजानन चरणाशी नतमस्तक होऊन महाराष्ट्राचे आराध्य दैवत परस्त्रीला माते समान मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून आई सरस्वतीला चरणाशी नतमस्तक होऊन ज्या आई वडिलांनी मला जन्म दिला त्या आई वडिलांच्या चरणाशी नतमस्तक राहून ज्या ज्ञानरूपी सागरात मला पोहायला शिकवलं असं गुरूंच्या चरणाशी नतमस्तक राहून तुम्हा जमलेल्या तमाम भजनरसिकांचा आशीर्वाद घेऊन या जमलेल्या ट्वेंटी ट्वेंटी भजनाला सुरुवात करतोय. जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र. बुवा बिंदास, काही टेन्शन नाही. विषय काय आहे, गुरुप्रसाद धुरी खरोखर आम्ही तुम्हाला म्हणजे गुरुप्रमाणे मानतो. तुम्ही शब्द दिलेला, कुठेतरी मी तुम्हाला शब्द दिलेला आणि समाधान वाटतं की त्या शब्दाची पूर्तता माझ्याकडून झाली. आज विशेष म्हणजे महिला दिन.
म्हणजे काय महिला दिन? मुळात महिलांचा दिवस नसतो, कारण प्रत्येक महिलेमुळे आपला दिवस असतो. बघा, ज्या आईच्या पोटातून आपला जन्म होतो तेव्हा कुठेतरी आपण हे जग बघतो, तेव्हा महिलेचा दिवस नसतो. पण तरी पण जगातली सुंदर म्हणजे आज महिला दिन. प्रत्येक माझ्या आईला, माझ्या बहिणीला, समाजात वावरणाऱ्या प्रत्येक मुलगीला या महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतोय. तसेच माझ्या पाठीमागे काहीतरी या चाळीतील मुली आहेत, काही स्त्री आहेत, त्यांनाही महिला दिनाच्या लाख लाख शुभेच्छा देतोय. तुमचा आशीर्वाद फक्त माझ्या पाठीशी ठेवा. मग हे फक्त ही रात्र कशी गाजायची ती फक्त बघा. आज महिला दिन तुमका लाख लाख शुभेच्छा देतोय. आणि भगवंताचे नामस्मरण ज्यासाठी तुम्ही आमका बोलवलं, तर सुरुवातीक नामस्मरण करतोय, नंतर हळूहळू बोलतोय. ठीक आहे. तू सुख करता तू दुःख हरता, तू सुख करता तू दुःख हरता, तू करता आणि करविता, तू करता आणि करविता. मोरया मोरया हृदयाच्या तालावरी नाचे गणेशू, निनादती पैंजणी. हृदयाच्या तालावरी नाचे गणेशू, निनादती पैंजणी. सात स्वराने केली प्रार्थना, सात स्वराने केली प्रार्थना, गणराया तुम्ही यावे दर्शना, गणराया तुम्ही यावे रंगमंच पिया विश्वाचा, रंगमंच पिया विश्वाचा, काल फिरू दे विघ्नविनाशा, काल फिरू दे विघ्न. उजळली त्रिभुवने प्रकाशली सारी वने, उजळली त्रिभुवने प्रकाशली सारी वने, छंद घुमे आज. प्रथमतः सुरुवात आपण प्रत्येक कामाची आपलं आराध्य दैवत श्री गणपती गजाननाच्या चरणापासून करतो. तशीच सुरुवात काय करण्याचा प्रयत्न केलाय. ठीक आहे. बुवांची पहिलीच डबल बारी आहे माका वाटतं, हो ना बुवा? कारण दोन होता होता डबल बारी काहीतरी मागे पुढे झालं होता. योग होता कुठेतरी अमित वराडकरच्या जोडीला डबल बारी करण्यासाठी, आणि तो योग साधून आलाय बुवा. मोठेपणाचा भाग नाही सांगणार बुवा, पण ज्यांनी ज्यांनी पहिली डबल बारी माझ्या बरोबर केली ना त्यात उंच शिखरावर पोचले. त्याच्यामधला एक स्वप्नील गोसावी उद्या त्याच्याबरोबर बारी असा, म्हणून आज जास्त झेंगाट तुमच्याबरोबर करूच नाही मी, कारण सगळं स्टॅमिना थंय राखून ठेवतो. ठीक आहे. आ आ आ विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, आनंदाचे धाम त्यांचे, आनंदाचे धाम त्यांचे, एक गाऊ नाम रे.
रत्नांची खाण रे एकाएकी जाण रे, रत्नांची खाण रे एकाएकी जाण रे. प्राणांचाही प्राण माझा स्वामी तुझी आण रे, प्राणांचाही प्राण माझा स्वामी तुझी आण रे. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. तेथे तुझे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. मोरया मोरया मी बाळताने, तुझी सेवा करू आयताने. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोहे करावा तुम्हाला कोटी, मोहे करावा तुम्हाला कोटी, मोहे करावा तुम्हाला कोटी.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ वक्रतुंड विघ्नहर्ता गणपती गजानन ब्राह्मण देव काळभैरव कुलस्वामिनी आई भवानी हरी हर सदा संतांचा. सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य राजू धुमाळ. ठीक आहे, बुवानी भजनाची सुरुवात माझ्याकडे दिली आहे. त्या परमेश्वराचं नामस्मरण आणि तुम्हा जमलेल्या तमाम भजन रसिकांचा मनोरंजन करण्यासाठी आजची रात्र असा मूळ उद्देश आपलं भगवंताच्या चरणी लीन होतो असा, आणि त्याच्यानंतर तो उद्देश म्हणजे हे सगळे भगवंत आपल्या समोर बसलेले आहोत ते कसे खुश होतील ते. कारण ह्याच्यामध्ये जे सगळेजण आलेत त्यांची प्रत्येकाची ऐकण्याची इच्छा वेगवेगळी आहे. कोणाक भजन आवडताला, कोणाक जोक्स आवडतले, कोणाक गाणी आवडतली, म्हणजे वेगवेगळं काहीतरी असतं. नाहीतर आणि आमचं कामच हे असा की जर तुमका व्हया तर दिवचा. पण हल्ली बुवा प्रकार काहीतरी वेगळेच चालले. पण आमच्या तुम्हाला दोन्ही बुवांकडे मी ग्वाही देतोय की एकामेकाला अपशब्द जाईल आणि तुम्हाला किंवा आम्हाला कोणतरी नाव ठेवतील अशी बारी आज मुळीच होणार नाही. कारण खरोखरच सांगतो, काहीतरी चांगले संस्कार आमच्यावर आहेत. जसे गुरुप्रसाद धुरीचे तुमच्यावर चांगले संस्कार घडले, तसेच माझे गुरुवर्य राजू धुमाळ म्हणजे श्रीधर मुणगेकर बुवांकडे त्यांच्यानी लहान असल्यापासून धडे घेतले आणि उत्तम कोरस करतात, भजन करतात आणि त्यांचे संस्कार माझ्यावरती आहे. पण त्याने बघा एकच गोष्ट सांगितलेली आहे, काय की तू कोणाच्या वाकड्यात जायचं नाही, तू कोणाच्या वाकड्यात जायचं नाही, पण जर तुझ्या वाकड्यात कोण गेलो तर त्याका सोडल्याशिवाय परत माझ्याकडे यायचा नाही.
ठीक आहे बुवा, काही बिंदास एक टेन्शन नाही. आता भजन, भजन म्हणजे काय? भक्तिरसातून जनसामान्यापर्यंत नतमस्तक होणे म्हणजे भजन. भजन करता करता त्या परमेश्वराच्या जवळ जाण्याचा मार्ग म्हणजे भक्तीचा मार्ग, आणि तो मार्ग कुठेतरी आपण दोन्ही बुवा अवलंबणार आहे. काय हा, बारी थोडी लेट चालू झाली आणि आजूबाजू चाळीमध्ये पूजा असल्यामुळे लोक थोडी कमी आहेत, पण जेवढी लोक आहेत तेवढी लोक खूप झाली बारीसाठी. फक्त तुमचा प्रतिसाद ठेवा, टाळ्यांचा आशीर्वाद आमच्या वर ठेवत राहा, हळूहळू बघा मजा येते. ठीक आहे, कारण बघा शून्यातून शून्य गेलं, शून्यातून शून्य गेलं, उत्तराला शून्य, शून्यातून शून्य गेलं, उत्तराला शून्य, आणि तुमच्यासारखं भजन रसिक लागणं हेच आमचं पुण्य, हेच आमचं पुण्य, हेच आमचं पुण्य. कारण बघा स्वतःचं अस्तित्व निर्माण करताना, स्वतःच अस्तित्व निर्माण करताना थोडीशी फाटेल, स्वतःच अस्तित्व निर्माण करताना थोडीशी फाटेल, पण ज्या दिवशी तुमचं अस्तित्व निर्माण होईल तेव्हा साऱ्या जगाला तुमचा अभिमान वाटेल, साऱ्या जगाला तुमचा अभिमान वाटेल. धन्यवाद. आ, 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 सारे ग म प म प ध नि सा, सारे ग म प म प ध नि सा, मद्र मध्य अनताल, मद्र मध्य अनताल, धडाडत उठले स्वर संताल, सुरातून दरवळला अंधार, मयुरेश यावनी प्रगटला, मयुरेश यावनी प्रगटला, मावळला अंधार. सारे ग म प म प ध नि सा, सारे ग म प म प ध नि सा, धनी रे धनी रे सा, सा नि सा धनी प म प ध नि, धनी रे धनी रे सा.
जय जय श्री गणराज गणपती, जय जय श्री गणराज गणपती, जय जय श्री गणराज गणपती, जय जय श्री गणराज गणपती. कार्यारंभी तुला पूजितो, कार्यारंभी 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 तुला पूजितो. रे म म म रे म प प प म प ध ध ध प ध सा सा रे म म म रे म प प प म प ध ध ध प ध सा सा सा. कार्यारंभी तुला पूजितो, कार्यारंभी तुला पूजितो. रे म म म रे म प प म प ध ध ध प ध सा सा रे म म म रे म प प प म प ध ध ध प ध सा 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 रे सा ध सा सा रे सा ध सा. वाजती रुम झुम पायी पैजण पायी पैजण पायी पैजण वाजती रुम झुम.
रे संता सा सा नि ध नि ध प ध रे सा रे संता सा सा नि ध नि ध प ध रे सा. पायी पैजण वाजती रुम झुम, पायी पैजण वाजती रुम झुम.
कौतुक पाहे शिव पार्वती, कौतुक पाहे शिव पार्वती, कौतुक पाहे शिव पार्वती, कौतुक पाहे, कौतुक पाहे, कौतुक पाहे शिव पार्वती.